ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुंबईमधील मानखुर्दमध्ये एक धक्कादायक प्रकार घडलाय. येथील महाराष्ट्र नगर परिसरात राहणाऱ्या एका तरुणाचा अन्नातून झालेल्या विषबाधेमुळे मृत्यू झालाय. या परिसरात राहणाऱ्या काही नागरिकांनी 2 दिवसापूर्वी रस्त्याच्या बाजूला तयार केलेला शोरमा खाल्ला होता. त्यामुळे स्थानिकांपैकी 10 ते 12 जणांना अन्नातून विषबाधा झाली होती. त्यापैकीच एकाचा मृत्यू झालाय. प्रथमेश बोक्से असं मरण पावलेल्या तरुणाचं नाव असून तो 19 वर्षाचा होता. या तरुणाच्या मृत्यूच्या वृत्ताला ट्रॉम्बे पोलिसांनी दुजोरा दिला असून सदर प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करून दोघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी ट्रॉम्बे पोलिसांनी रस्त्यावर निकृष्ट शॉर्मा बनवून विकणाऱ्या आनंद कांबळे आणि मोहम्मद अहमद रेजा शेख या दोघांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. मुंबईच्या रस्त्यावर असे निकृष्ट दर्जाचे अन्नपदार्थ मोठ्या प्रमाणात बनवून त्यांची विक्री केली जाते. यावर पालिकेचं नियंत्रण राहिलं नाही, त्यामुळे एका तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, मानखुर्द.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.